नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोदी सरकार या नववर्षाला गोड भेट देणार. 1 जानेवारीपासून CNG आणि PNG स्वस्त होणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मोदी सरकार या नववर्षाला कशा पद्धतीने भेट देणार आहे व येत्या 1 जानेवारीपासून हे CNG आणि PNG कशा पद्धतीने स्वस्त होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोदी सरकार नववर्षाला गोड भेट देणार, 1 जानेवारीपासून CNG आणि PNG स्वस्त होणार. बघा अपडेट काय सांगतोय. नवीन वर्ष 2026च्या सुरुवातीलाच सर्वसामान्यांना महागाईतून मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारने CNG आणि घरगुती PNGच्या दरात कपात करण्याची तयारी पूर्ण केली आहे. पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस रेग्युलेटरी बोर्डाने गॅस वाहतुकीच्या शुल्कात मोठी कपात जाहीर केली असून याचे नवे दर 1 जानेवारी 2026 पासून लागू होणार आहेत. PNGRBने घेतलेल्या निर्णयानुसार गॅस वाहतुकीसाठी आता युनिफाईड टॅरिफ प्रणाली लागू केली जाईल. यामुळे वाहतुकीचा खर्च कमी होऊन थेट ग्राहकांना फायदा मिळणार आहे. यामुळे CNG प्रति किलो 1.25 ते 2.50 रुपयांपर्यंत स्वस्त होण्याची शक्यता आहे. तर PNG घरगुती वापरांच्या पाईप गॅसच्या दरात प्रति युनिट 0.90 ते 1.80 रुपयाची कपात होऊ शकते. बघा, एक देश एक ग्रीड एक टॅरिफ हे सरकारने नैसर्गिक वायू वाहतुकीसाठी 3 झोनऐवजी आता केवळ केवळ 2 झोनमध्ये विभाजन केले आहे. यापूर्वी 300 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर गॅस पाठवण्यासाठी जास्त शुल्क भरावे लागत होते. मात्र या नव्या नियमानुसार 300 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरासाठीचे शुल्क हे 50% कमी होईल. या निर्णयाचा फायदा देशभरातील 312 भौगोलिक क्षेत्रांमधील 40 शहरातील गॅस वितरण कंपन्यांना होईल. बघा, कोणाला होणार फायदा? या निर्णयामुळे मुंबई येथील महानगर गॅस, दिल्लीतील इंद्रप्रस्थ गॅस आणि अदानी टोटल गॅस सारख्या कंपन्यांना होणारा गॅस पुरवठा स्वस्त होईल. याचा थेट लाभ रिक्षा, टॅक्सी चालक, खाजगी वाहन चालक आणि स्वयंपाकघरात पाईप गॅस वापरणाऱ्या गृहिणींना मिळेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे मोदी सरकार नववर्षाला गोड भेट देणार आहे, येत्या 1 जानेवारीपासून CNG आणि PNG स्वस्त होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.